ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांच्या मध्यस्थीने नगरपरिषद कार्यालयासमोर साखळी उपोषणाला बसलेल्या रमाई परिसरातील नागरिकांच्या उपोषणाची सांगता. दिनांक 23 सप्टेंबर रोजी ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांनी रमाई परिसरातील कारंजा नगरपरिषद कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांची भेट घेतली. कारंजा नगरपरिषद रमाई परिसरातील नागरिक महिला यांनी साखळी उपोषण सुरू केले होते. विलास हरिदास डोंगरे, शहर उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, कारंजा शहर, राहणार कारंजा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम व इतर रमाई परिसरातील रहिवासी नागरिक महिला यांनी साखळी उपोषण सुरू असल्याची माहिती भाजपा पदाधिकारी राहुल रविराव यांनी देताच ॲडव्होकेट पाटणी यांनी या उपोषण मंडपास भाजपा जिल्हाध्यक्ष श्यामभाऊ बढे यांच्यासह भेट दिली. रमाई परिसर कारंजा येथे झोपडपट्टीमधील रोड व नालीचे काम करण्यासाठी उपोषणास बसलेल्या समस्याग्रस्तांशी ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांनी सविस्तर चर्चा केली. मुख्याधिकारी यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करून यातून मार्ग काढला. मुख्याधिकारी नगरपरिषद यांनी सांगितले की या कामाचे प्रस्ताव मंजुरीसाठी पाठविण्यात आले असून प्रशासकीय मान्यता व निधी उपलब्धता होताच हे कामे मार्गी लावू. यावर न्यायक राजेंद्र पाटणी यांनी मुख्याधिकारी व येथे उपस्थित उपमुख्याधिकारी निशिकांत परळीकर यांना सांगितले की कामास त्वरित प्रशासकीय मान्यता मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा व येत्या 8 दिवसात प्रशासकीय मान्यता होईल याची काळजी घ्या असे सांगितले आणि उपोषणकर्त्यांना आश्वासित केले की लवकरच या कामाची प्रशासकीय मान्यता प्राप्त करून काम होण्याच्या दृष्टीने आपण काम करू असे सांगितले. यावर उपोषणकर्त्यांनी समाधान व्यक्त करत आपली साखळी उपोषणाची सांगता केली. सविस्तर असे की रमाई परिसर कारंजा येथे झोपडपट्टीमधील रोड व नालीचे काम करण्याबाबत मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन रमाई परिसरातील नागरिकांनी सांगितले की आमच्या परिसरामध्ये रोड व नाली नाही. आम्ही आपल्या वारंवार लेखी व तोंडी तक्रार करून सुद्धा आपण कोणत्याच प्रकारची कार्यवाही केली नाही. त्यानंतर गजानन काजळे ते दिलीप चव्हाण यांचे घरापर्यंत रस्ता शासनाने मंजूर केला आहे. सदर रस्त्याचे काम शासनाने मंजूर करून सुद्धा अद्यापपर्यंत आपल्या कार्यालयाकडून कोणत्याच प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. तसेच ब्रह्मकुमारी आश्रम व नागवाणी शाळेच्या परिसरामध्ये नवीन रस्त्याचे व नालीचे काम तातडीने सुरू केले आहे, परंतु आमच्या रस्त्याचे काम शासनाने मंजूर केले असून सुद्धा अद्यापर्यंत कोणत्याच प्रकारची कार्यवाही आपल्या कार्यालयामार्फत करण्यात आली नाही. तसेच सद्यस्थितीत पावसाळ्यामुळे नालीची संपूर्ण घाण रस्त्यावरून वाहत आहे, त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच परिसरामध्ये अनेक नागरिकांना टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू असे अनेक आजारांना सामोरे जावे लागत आहे, त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच लहान शाळकरी विद्यार्थी, वृद्ध पुरुष, महिला, गरोदर महिला यांना सुद्धा सांडपाण्याचा व रस्ता नसल्याने भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. तसेच परिसरात बऱ्याच लोकांच्या घरी साप, इंचू इत्यादी सतत येत असल्याने जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच जर कोणतीही अघटित घटना घडल्यास त्यास नगरपरिषद जबाबदार राहील. आमच्या अर्जाचा विचार करून आम्हास तात्काळ नाली व रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा. आम्ही परिसरातील नागरिक आपल्या कार्यालयासमोर साखळी उपोषणास बसणार असल्याचा इशारा देऊन साखळी उपोषण सुरू केले होते. विलास हरिदास डोंगर, गजानन चव्हाण, सुशीला पवन काळे, कुसुम इंगोले, सीमा जगदीश रोबेराडे, पुष्णा मधुकर आडोळे, शोभा इंगोले, कमलाचरण मोहोळ, मालिनी राहुल शिरसाट, स्वाती देवानंद भगत, काजल अजय आडोळे, साधना काजळे, आशा महिंदा राऊत, रमा राहुल भगत, अनंता गोडबोले, उज्ज्वला अनंता गोडबोले, संगीता विजय राऊत, रुखसाना शेख, सुनीता मेश्राम, संजय इंगोले इत्यादींच्या सह्यांसह निवेदन देण्यात आले. ॲडव्होकेट पाटणी यांच्यासोबत राहुल रविराव, रामकिसन चव्हाण, गुल्हाने संतोष, मंगेश धाने, दिनेश वाडेकर, सवित जगताप आदी होते, असे संजय भेंडे, भाजपा तालुका प्रसिद्धी प्रमुख यांनी कळविले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.